संग्रामपूर तालुक्यातील काथरगाव या ठिकाणच्या ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि महिला सदस्या आज रोजी गावाला पाणी मिळत नाही म्हणून पिण्याच्या पाण्याच्या टाकीवर चढून त्यांनी आंदोलन केलं आहे. गावामध्ये टाकी तयार झाली, परंतु या टाकीमध्ये पाणी पोहोचलं नाही म्हणून ह्या गावातल्या संतप्त महिला ग्रामसदस्य ह्या खुद्द पाण्याच्या टाकीवर चढून आज त्यांनी शोले स्टाईल आंदोलन या ठिकाणी केलं. यावेळेस अधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेटी दिल्या.
मला माफी मागावं लागेल. तुम्ही माझ्याशी ग- म्हणजे असं वेगळ्या प्रकारे बोलले. तुम्ही काय बोलले की तुमच्यानं होईल ते करून घ्या. मला काही असं जबाब होणार नाही.
नाही मॅडम, दोन मिनिटं. माफी मा माफी माना मामाचा विषय नाही आहे, माफीनामा मी मागून घेईल तो विषय नाही आहे. पण तुमचा फोन आल्यानंतर तुम्ही सांगितलं होतं मला की आठ दिव दोन मिनिट,
साहेब, तुमच्या कर्मचाऱ्यासमोर म्हणजे तुम्ही
हा, समोरचा विषय.
हां, आठ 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 दिवसात पूर्ण पाईपलाईन होते, करून द्या.
बोलले.
मी तुम्हाला हे सांगितलं की जल
बारा महिने झाले साहेब, उन्हाळा उन्हाळा गेला चार महिने, तोपर्यंत तुम्ही काय केलं?
मॅ मॅडम एकशे पन्नास एकशे पन्नास गाव आहेत, हे काही एक गावाची योजना नाही आहे.
पूर्ण शेत खाली झालेले होते.
एकशे पन्नास गावाच्या योजनेला निधी
साहेब, एकशे पन्नास गावाचा प्रॉब्लेमच नाही ना, प्रॉब्लेम पिंपरीचा आहे ना फक्त.
जोपर्यंत त्या योजनेतून पाणी येत नाही साहेब तोपर्यंत या ई एस आर मध्ये पाणी येते हा.
माझी गट ग्रामपंचायत आहे, काथरगावमध्ये पाणी मुबलक होऊन राहिलं, पिंपरीमध्ये काय होत नाही?
मग हे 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 आपण दोन घंटे जुन्या
मग याला जबाबदार तुम्ही आहात साहेब.
पाणीच नाही देऊन राहिलं ना.
तुमचे शब्द आहेत, तुमच्या होईन ते करा असं बोलू नये साहेब.
नाही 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 नाही
आम्ही
तुमचं काय काम आहे? आपण काहीतरी पर्यायी व्यवस्था करू, अशा प्रकारे तुम्ही सहकार्य करायला पाहिजे.
पाईपलाईन यायला की ते बंद ते बंद उधळत गेलाय ते करायला लावलं.
शिवाय तुमची जे पाईपलाईन टाकली एकशे चाळीस गाव पाणीपुरवठा योजनेमार्फत, तर पूर्ण आमची व्यवस्था काढलेले आहेत.
नाही ते रोड रिपेअरिंग करून देतो, ते रिपेअर करून देतो उद्यापासून, म्हणजे आपली गँग हे करून आम्ही चालू करून टाकू. ते झालेली आहे. जलजीवन मिशन अंतर्गत कामं जे आहेत ना, डब्ल्यू टी पीचं सध्या पन्नास टक्के काम झालेलं आहे, पन्नास ते साठ टक्के. आता जोपर्यंत ते पूर्ण काम होत नाही तोपर्यंत पूर्ण आपल्याकडे काही एक गाव नाही आहे, एकशे पन्नास गाव आहे. जळगाव जामोद शहर म्हणजे दोन तालुके आहेत, संग्रामपूर आणि हे. आणि ही योजना दोन हजार चोपन्नच्या लोकसंख्येला डिझाईन केलेली आहे. सध्या तुम्हाला जे पाणी पुरवठा होतं ते एकशे चाळीस गावे प्रादेशिक पाणी पुरवठ्याच्या अस्तित्वातील योजनेतून होतो. आणि आता त्या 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 त्याचं जे आहे ना ते चाळीस लिटरप्रमाणे आहे आणि पंचावन्न लिटर देण्यासाठी आम्हाला त्या पाईपलाईनची टेस्टिंग करणे, तिथून डब्ल्यू टी पी अजून कार्यान्वित झालेलं नाही आहे. आणि आता निधीच्या उपलब्धीनुसार किंवा आता जे काय पावसाळ्यात आम्ही प्राधान्याने काय काम करतो आहे किंवा पंधरा दिवस आता राहिले, नंतर कास्तकारांच्या आम्हाला शेतामध्ये पाय ठेवता येणार नाही, म्हणून ज्या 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 पाईपलाईन आम्हाला सध्या करता येतात, नंतर जवळपास सात ते आठ महिने काम करता येत नाही. मग त्यावेळेस पाण्याची टाकी, नंतर काही वितरण व्यवस्थे याचे काम आम्हाला हाती घ्यावं लागतात आणि त्याचं आम्हाला नियोजन करावं लागते. सध्या आता तुम्हाला पाणी पुरवठा आम्ही समजा आता तुमची लोकसंख्या पाचशे छत्तीस लोकसंख्या आहे, तर पाचशे छत्तीस लोकसंख्येला तुमची टाकी दोन घंट्यात भरून राहिली, म्हणजे समजा चार घंट्यात तुमचा पाणी पुरवठा होतो आमच्या नियमानुसार. तसं चारही घंटे लागत नाही, दोन ते अडीचच घंटे लागते.
पाणी होऊन राहिलं काय?
आता मला मला हे सांगा, आपली योजना ग्रॅव्हिटीची आहे, आपली योजना ग्रॅव्हिटीची आहे ना, पंपिंगची नाही ना.
साहेब, तुम्ही जे सांगताय की आता पावसाळ्याचे दिवस आहेत, आता नाही सांगत ना साहेब आम्ही तुम्हाला.
हा
आम्ही तुम्हाला उन्हाळा लागला तेव्हापासून सांगतो आणि आम्ही दोन वर्षापासून सांगतो ना साहेब की पाणी नाही होऊन राहिलं पिंपरीला.
डब्ल्यू
मा घरी पाणीच नाही प्यायले, फाटम पाणी लागते.
साहेब, या लोकांना फेस मला व्हावं लागते रोज. या लोकांना उत्तर मी कसे देऊ साहेब?
या टाकीमध्ये या जलजीवन मिशन अंतर्गत आहे. डब्ल्यू टी पीचं काम बाकी आहे ना.
पाईपलाईन झाली नाही की तामगाव बोळखा झालेली आहे ना.
हो ना,
बोळखा बोळखा ते पिंपरी पाईपलाईन झालेली आहे. मग अडचण कुठे आहे?
आता या
बरं ठीक आहे, ठीक आहे. पाणी काय हो, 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 होऊ नाही शकत, बरोबर आहे, मान्य आहे मला, नाही होऊ शकणार सध्या. मग आता हे माझी टाकी कंप्लीट आहे ना सध्या, मग हे कनेक्शन तुम्ही याच्यामध्ये जोडून देऊ शकता ना मला सध्या?
हा हे जोडून देऊ शकतो.
मग तुम्ही आमची मागणी तुम्हाला त्या दिवशी हेच होती ना, तुम्ही बोलले की तुमच्या याच्यानं होईल ते तुम्ही करून द्या.
नाही, नाही, तसं
साहेब बोलले तुम्ही, तुमचे कर्मचारी होते तिथं.
साहेब असं बोलत अरे आतापर्यंत
अरे साहेब, लोकांना उत्तर आम्हाला द्यावं लागतात, तुम्ही ऑफिसमध्ये बसेल असता. हा आम्हाला शोक नाही आहे साहेब, किंवा आम्हाला हा स्टंट करायचा नाही आहे. महत्वाचं आमच्यासाठी वीज, पाणी ह्या गोष्टी महत्वाच्या आहे.
नाही नाही बरोबर आहे ना. आम्ही
आम्हाला शेती करून माणसाला पाणीच नाही प्यायला. वावराला लागते.
त्याच्यानंतर साहेब तुम्ही दोन वर्षापूर्वी माझ्या गावामध्ये रस्ते उकरून पाडलेत, पाईपलाईन केली, त्या माध्यमातून प्रत्येक माझ्या गावामध्ये पेवर ब्लॉक झालेला आहे. आज तुम्ही गावामध्ये फिरा, गावाची कंडिशन काय, सर्व दबलेले तुमचे पेवर आहेत. तुम्ही का केलं नाही आतापर्यंत कॉन्क्रीटचं काम? माझी झोपडपट्टी आहे, झोपडपट्टीमधील नाल्यातून एक हे आहे. मी एक वर्षापासून त्या तुषार जगतापला सांगतो की मला एच डी पी पाईप टाकून द्या याच्यामधून, तुम्ही त्याच्यामध्ये कॉलम टाकून द्या. तुम्ही का करत नाही साहेब? म्हणजे तुम्ही आमचा अंत पाहता का?
ते काँग्रेसचं नाही, पक्ष नाही, मी खोटे भाषे बोलतो मी.
साहेब, शेतकरी शेती माणसामध्ये आंधळी मोटरसायकल नाही काही नाही, पाणी कुठून आणा? वावरातून.
साहेब तुम्ही आताही चला माझ्यासोबत, मी तुम्हाला प्रत्येकाच्या घरात नेतो. पिण्याचं पाणी किती आहे हे पहा.
झालेलं नाही आणि त्याला वेळ लागणार नाही.
पण आता एवढं काय
एकशे पन्नास गाव आहेत.
शेवटी लेखी आश्वासन घेऊन आंदोलकांनी आपलं आंदोलन स्थगित केलं. सांगता येईल आजच्या आंदोलनाच्या यशस्वीबाबत?
आजचं जे आंदोलन झालं तर खरंच हा एकजुटीचा विजय झाला. आज आम्ही अकरा वाजतापासून जे महाराष्ट्र जलजीवन प्राधिकरणाविरोधात आंदोलन सुरू केलं होतं, तर गावातील महिला, पुरुष, सगळे कर्मचारी, ग्रामपंचायत कर्मचारी, उपसरपंच सर्वां सगळे सोबत होते. तर आम्ही पाण्याच्या टाकीवर बसून आंदोलन सुरू केलं. तर जलजीवन प्राधिकरणाचे अधिकारी येऊन त्यांनी आमच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या पूर्ण केल्या आणि आम्हाला लेखी स्वरूपात आश्वासन दिलं की तुमच्या मागण्या पूर्ण करू. तर त्यामुळे आम्ही आमच्या आंदोलनात स्थगिती दिली आणि आमचं आंदोलन मागे घे मागे घेतलं.
Sakshidar News साठी प्रल्हाद दातार, गट ग्रामपंचायत काथरगाव पिंपरी, तालुका संग्रामपूर.